चाकूर तालुक्यातील चापोली येथे दलित युथ पॅन्थर संघटनेच्या वतीने latur जिल्ह्यातील झालेल्या दलित हत्याकांड निषेधार्थ विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय पॅन्थर निलेश मोहिते यांच्या आदेशाने latur जिल्हाध्यक्ष सुशील सरकार, जिल्हा सचिव आकाश कांबळे, युवा बुद्धभूषण मोरे यांनी latur जिल्ह्यातील सर्व पीडित कुटुंबास या आंदोलनात सहभागी करून घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया प्रशासनापुढे मांडल्या. या हत्याकांडातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी मागणी करण्यात आली. यावेळी सिराज देशमुख, अशोक कांबळे, गोविंद कलवणे, गणेश तेलंगे, अविनाश कांबळे, बालाजी सरकाळे, गोपाळ सरकाळे, अनिल सरवदे, नितीन कांबळे, बालाजी मोरे, सचिन चाकूरकर, मिलिंद सरकाळे तसेच लक्ष्मण पेटकर, निलेश मद्रेवार, मसदीक देशमुख, विश्वनाथ कलवले यांनी आंदोलनादरम्यान मार्गदर्शन केलं. या प्रसंगी चापोली परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Dilip More, Ahmadpur.
ह्या संघटनेच्या वतीने चापोली ते भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. आज गेली 4 महिने 2020 पासून latur जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. त्याच्या निषेधार्थ दलित युथ पॅंथर ह्या संघटनेच्या वतीनं भव्य रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आला. येणारा 4 तारखेला उदगीरला जी कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला आम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि ह्या जिल्ह्याचे निष्क्रिय पालकमंत्र्याला आमची जागा, त्यांची जागा दाखवून देऊ. या
मी दलित युथ पॅंथर संघटनेचा जिल्हाध्यक्ष सुशील सरकाळे. हा जे रस्ता रोको झालेला आहे ह्या निषेधार्थात आज चापोली इथे रस्ता रोको <clears throat> भावे संख्यामध्ये रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे. तरी आमच्या मागण्या सायली गायकवाड, अरविंद खुपे, सचिन सूर्यवंशी <clears throat> ह्यांना, आकाश सातपुते ह्यांना न्याय. इथलं शासन 2 महिने ही घटना घडून इथलं शासन झोप काढत आहे, तरी ह्या शासनाला जागी करण्यासाठी ही दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने भव्य रस्ता रोको चापोली या गावामध्ये करण्यात आलेला आहे. तरी ह्या शासनाने ह्याची कुठंतरी दखल घ्यावं. येणाऱ्या 4 तारखेला जे भावे यांचा जे <clears throat> latur जिल्ह्याचा दौरा आहे, मुख्यमंत्री असतील ना उपमुख्यमंत्री असतील, <clears throat> ह्यांना <clears throat> गृहमंत्री ह्यांना आम्ही कुठं तर त्यांचा ताफा म्हणा, ह्यांचा कुठं तर ह्यांना आम्ही अडवून जर ही 4 तारखेपर्यंत जर आमच्या या माय बहिणीला जर न्याय भेटत नसेल तर येणाऱ्या 4 तारखेला आम्ही त्यांना 100% रस्त्यात अडवून आम्ही दलित युथ पॅंथर संघटनेच्या वतीने त्यांना आम्ही जबाब विचारणार आहोत.
सर्वांना प्रथमतः जय भीम. latur जिल्ह्यातील झालेल्या दलित हत्याकांडातील निषेधार्थ आज आपल्या चापोली येथील दलित युथ पॅंथरच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं होतं. त्याला पूर्ण माझ्या समाज बांधवांनी आणि माझ्या संघटनेतील युथ पॅंथरच्या कार्यकर्त्यांनी पूर्व पाठिंबा दिला.
आणि आमच्या मागण्या अशा होत्या की जे आमचे दलित लोक, जे आमचे दलित बांधव होते, जे आमची बहीण होती, त्यांच्यावर अत्याचार होऊन देखील त्यांना न्याय का भेटत नाही? आरोपी तर अटक आहेत, पण त्याच्यावर गुन्हे काय आहे, त्याला कोर्टामध्ये हजर करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी अशीच मी शासनाला विनंती करतो.
नाही, त्याच्यामध्ये 3-4 केसेस आहेत. या केसेसच्या संदर्भामध्ये गुन्हे नोंदवलेले आहेत, पण आरोपी फरार आहेत, आरोपी अटक होत नाहीत आणि हे जाणीवपूर्वक प्रशासनाकडून, पोलीस खात्याकडून दिरंगाई होते आहे अशा पद्धतीचा दलित पंथाच्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे.
आरोप नाही, तथ्य आहे दादा.
तथ्य आहे. तर त्यात माझं म्हणणं असं आहे की हे कुठेही जिथं असेल तिथे अत्यंत अमानुष अशा स्वरूपाचा हा प्रकार आहे, अत्यंत निंदनीय अशा स्वरूपाचे हे प्रकार आहेत. अशा म्हणजे जे खरं म्हणजे कायद्यानं अशा लोकांना तात्काळ अटक झाली पाहिजेत आणि त्याच्या शिक्षेच्या संदर्भात सुद्धा पोलीस डिपार्टमेंटनं आपला सही इतका स्ट्रॉंग दिला पाहिजेत की त्यांना.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.